नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, कांद्याची आवक. आज कांद्याच्या भावात पुन्हा एकदा बदल बघायला भेटलेला आहे. कांद्याच्या भावात घसरण झाली की वाढ झाली, सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि एक महत्त्वाची सूचनासुद्धा आहे. संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस बुधवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये पन्नास नगांची आज आवक आहे. तर लाल कांद्यासाठी आवक नाही, तर उन्हाळा कांद्यासाठी पन्नास नगामधून कांदा आवक अंदाजे आठशे क्विंटलची दाखल झालेली आहे. कांद्याच्या भावात आज नरमाई या ठिकाणी कांद्याच्या भावात घट झालेली आहे. तर उन्हाळा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त सतराशे एकावन्न, सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. कांद्याच्या भावात घसरण एकंदरीत म्हणू शकतो, कारण की कालच्या तुलनेने जवळपास या ठिकाणी बघितलं तर पाचशे ते सहाशे रुपयाची घसरण आहे. तेवीसशे रुपयापर्यंतचे जास्तीचे दर काल रोजीसुद्धा होते, त्या अगोदरसुद्धा होते, म्हणजेच की सोमवारीसुद्धा मार्केट होते. आज कांद्याच्या भावात नरमाई आहे. सरासरी आणि कमीत कमी दर कालच्यासारखेच आहे, परंतु जास्तीच्या दरात आज घसरण एकंदरीत आपण म्हणू शकतो. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केटातील पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी कांदा गाड्यांची एकशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडी सुधारणा कांद्याच्या आवकेत झालेली आहे. भावात सुद्धा काय बदल झालेला आहे आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची सूचना म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कांद्याची नगरी असणारे पिंपळगाव बसवंत Nashik जिल्ह्यामध्ये आज सभा होणार आहे आणि सभा होत असल्या कारणानं या ठिकाणी कांदा शेतकरी व कांदा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावलेल्या आहे, कारण की या सरकारला माहिती आहे कांदा प्रश्नाचे सध्या चित्र काय आहे. त्यामुळे या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असल्यामुळे पदाधिकारी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नोटिसा बजावलेल्या आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये मांडू शकता. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र.